नमस्कार, GK news मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं GK news Marathi. आता बातमी आहे भाजप किनवट कार्यकारिणीची विविध पदावर नव्याने निवड करण्यात आलेल्या सर्व पदाधिकाऱ्यांची आमदार भीमराव केराम यांच्या हस्ते सत्कार करण्यात आल्याची. पाहूया सविस्तर.
आगामी स्वराज्य संस्था निवडणुकीच्या अनुषंगाने भाजपाचे आमदार भीमराव केराम यांच्या नेतृत्वाखाली भाजपा किनवट तालुका दक्षिण विभागाचे तालुका अध्यक्ष सूर्यकांत आरंडकर यांनी भाजपा किनवट तालुका दक्षिण विभागाच्या विविध पदावर नवीन कार्यकारिणी घोषित करत भाजपा युवा मोर्चाच्या तालुका अध्यक्षपदी सूरज लाशिनकर, तर महिला मोर्चाच्या युवा अध्यक्षपदी प्रतीक्षा नरोटे, किसान आघाडीच्या तालुका अध्यक्षपदी बामनाजी मेटकर, अनुसूचित जमाती मोर्चाच्या अध्यक्षपदी कोंडबा वानोळे, OBC आघाडी मोर्चाच्या अध्यक्षपदी अनिल मोहिते, अनुसूचित जाती अध्यक्षपदी संदीप पानपत्ते, अल्पसंख्याक आघाडी अध्यक्षपदी अहमद सिद्दीकी, भाजपा तालुका सरचिटणीसपदी कपिल करेवाड, भाजपा तालुका उपाध्यक्षपदी बालाजी पळसपुरे, तर चिटणीसपदी रमेश बोड्डेवाड, कोषाध्यक्षपदी सत्यनारायण पोगुलवार, नंदकिशोर कुमार अशा विविध पदावर पदाधिकाऱ्यांची निवड करण्यात आली आहे. नव्याने निवड करण्यात आलेल्या सर्व पदाधिकाऱ्यांचा माननीय आमदार भीमराव केराम यांच्या हस्ते आज इस्लापूर येथील विश्रामगृह येथे सत्कार करण्यात आला असून आगामी संस्था निवडणुका डोळ्यासमोर ठेवून सर्व पदाधिकाऱ्यांनी कामाला लागावे असा सल्ला आमदार भीमराव केराम यांनी नव्याने पदावर निवड झालेल्या पदाधिकाऱ्यांना दिला आहे. यावेळी माजी नगराध्यक्ष आनंद मच्चेवार, विधानसभा प्रमुख बाबूराव केंद्रे, आदिवासी आघाडीचे नेते गोविंद अंकुरवाड, भाजपा किनवट दक्षिण विभागाचे तालुका अध्यक्ष सूर्यकांत आरंडकर, भाजपा युवा जिल्हा सरचिटणीस स्वप्नील गरडे, इस्लापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचे उपसभापती सूर्यनारायण पाटील, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक राजेंद्र घोंगरे पाटील, भाजपाचे भगवान हुर्दुके, माधवराव डोकळे, रवी कसबे, बालाजी काळे, बंटी फड, संतोष पेळे, दिगंबर आडे, सूर्यकांत बोधनकर, अजिज टेलर, शिवशंकर मुंडे यांच्यासह भाजपाचे विविध पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, GK news, Kinwat, Nanded. तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं GK news Marathi. साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.